शिंदखेडा पंचायत समितीच्या ग्रामपंचायत विभागाच्या एकोणचाळीस वर्षीय महिला विस्तार अधिकाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी करण्यात आली ही घटना गुरुवारी दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारच्या सुमारास शिंदखेडा पंचायत समितीच्या ग्रामपंचायत विभागात घडली याबाबत शिंदखेडा पोलीस ठाण्यात विस्तार अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे संबंधित पीडित महिला अधिकारी यांनी विस्तार अधिकारीच्या टेबलजवळ जाऊन संतोष सावकारे यांच्या तोंडाला काळी फासत चांगलाच चोप दिला आहे यावेळी सदरील महिलेने शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख शाणाभाऊ सोनवणे व तालुका प्रमुख गिरीश यांची मदत घेतली शिंदखेडा तालुक्यातील एका ग्रामपंचायतीच्या तीस वर्षीय महिला ग्रामपंचायत अधिकारी ग्रामसेविका गुरुवारी दुपारच्या सुमारास शिंदखा पंचायत समितीच्या ग्रामपंचायत विभागात शासकीय कामातील धनादेशासंदर्भात ग्रामपंचायत विभागाचे विस्तार अधिकारी संतोष किसन सावकारे यांच्या टेबलजवळ गेल्यात त्यांनी नेहमीप्रमाणे शरीर सुखाची मागणी केली याबाबत पंचायत समिती गट विकास अधिकारीकडे वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष करत होते म्हणून संबंधित अधिकारीला माच आला असावा शेवटी महिलेलाच हे पाऊल उचलावे लागले या प्रकारामुळे शिंदखडा शहरासह तालुक्यात महिलेच्या धाडसाचे कौतुक केले जात आहे अशा भ्रष्ट व निर्लज्ज अधिकारी धडा शिकविणे गरजेचे आहे याबाबत महिला ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिंदखा पोलीस ठाण्यात विस्तार अधिकारी संतोष किसन सावकारे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे उपनिरीक्षक राजेंद्र सूर्यवंशी तपास करीत आहेत प्रश्नचिन्ह न्यूजसाठी यादवराव सावंत शिंदखेडा